अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
जामखेडमध्ये प्रहारतर्फे रक्तदान शिबिर. एकशे अठरा रक्तदात्यांनी केले रक्तदान. राज्यात रक्ताची कमी असल्यानं जामखेड प्रहार जनशक्ती पक्षाकडून सोमवारी चोवीस जून रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी एकशे अठरा रक्तदात्यांनी रक्तदान करून यामध्ये सहभाग नोंदवला. नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं संपूर्ण राज्यात रक्तदानाची मोहीम नुकतीच राबवण्यात आली. जामखेड प्रहार संघटनेकडून शहरातील सहारा हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष Vinod Singh Pardeshi, doctor Sachin Kakade, doctor Sunil Hazare, doctor Chandrakant More, doctor Dadasaheb Sawant, doctor Sunil Hazare, मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष अझहरभाई काझी, मुख्तारभाई सय्यद, इस्माईल टेलर, प्रहार संघटनेचे जामखेड तालुकाध्यक्ष नयूमभाई सुभेदार, जिल्हा उपाध्यक्ष जयसिंग उगले, शहराध्यक्ष दिनेश राळेभात, दत्ता लोखंडे यांच्यासह रक्तदाते आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जामखेड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मनोजकुमार शिंदे होते. Breaking news Marathi, Ahmednagar.